पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातून दौंड आणि इंदापूरला पाणी देण्याचा निर्णय पालकमंत्री गिरीश बापट यांनी घेतल्यानं त्यांच्या विरोधात पुणे शहर मनसेच्या वतीनं मटकी फोडो आंदोलन करण्यात आलं.
पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातून दौंड आणि इंदापूरला पाणी देण्याचा निर्णय पालकमंत्री गिरीश बापट यांनी घेतल्याने त्यांच्या विरोधात पुणे शहरात मनसेच्या वतीने मटकी फोडो आंदोलन करण्यात आले. नळ स्टॉपच्या चौकात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बापट यांच्या निषेधार्थ घोषणा दिल्या गेल्या. एकीकडे पुणेकरांनी गेल्या चार महिन्यापासून एक दिवसाआड पाणी वाचवले, पण हे पाणी देताना पालकमंत्र्यांनी काही विचार केला नाही. कालव्याच्या माध्यमातून देण्यापेक्षा टँकरनी द्यायला हवे. कालव्याने पाणी दिल्यास ते वाया जाईल याची काळजी त्यांनी घेतली नाही. अशा पालकमंत्र्यांचा निषेध मनसेने केलाय. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.